हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, सुस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर आपण चाललेलो आहे आता बाहेर, तुम्हाला पण घेऊन जाणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आवरलं आहे आमचं आणि आज सकाळपासून लाईट नाही आहे, पाणी पण नाही आहे, त्यामुळं घरातल्या कामाचा काही विषयच नाही आहे. आणि बाहेर जाऊ म्हणलं तर एकदम कडक असं ऊन तापलेलं आहे, पण जाणारच, ऊन असो काही असो आम्ही स्कार्फ बांधून जाणार, पण आम्ही जाणार. तर आम्हाला जायचं आहे स्वामींच्या दर्शनाला केंद्रामध्ये स्वारगेटला. तर आपल्याकडे गाडी आहे त्यामुळे टेन्शन नाही की रिक्षा वगैरे पकडायचं. तर आता गाडी घ्यायची, सनाट निघायचं, याला एनर्जी ड्रिंक वगैरे घेऊन द्यायचं आहे. हा बघा, हा इकडं आण रे, इकडं आण बरं, तू मोबाईल पाहत राहतो का नुसता? तर मयंकचा दात पडला, दाखव इकर आ आई, हे बाय इथला दात पडला आता याचा, तर बोचरा झाला हा बी. <laughs> तर आता आम्ही चाललेलो आहे स्वामींच्या दर्शनाला. लई दिवसाचं जायचं जायचं म्हणते, पण काही मुहूर्त निघत नाही. आज तर ठरवलं, पण हा मधीच आजारी पडला, याला अशक्तपणा आलाय. तर याला आता एनर्जी ड्रिंक वगैरे घेऊन देते, मग आम्ही जाणार सनाट तिकडे. मग दर्शन वगैरे घेऊन पॉसिबल झाला तर तिथं गाडी लावायला जागा असली तर आम्ही सारसबागेत जाणार, नाही तर काही सांगता येत नाही, पण तरी प्रयत्न करू. तर संध्याकाळी पाऊस वगैरे येतो, चला मग आताच जाऊन येऊ आम्ही लवकर. तर तुम्ही कंटिन्यू करा, तिथं गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ म्हणजे दिसेलच. ठीक आहे, तर चला मग. तर फ्रेंड्स, आम्ही घरून निघालो आणि डायरेक्ट इकडं स्वामींच्या केंद्रात आलो स्वारगेटला, पण ते केंद्र बंद होतं. त्याचं टायमिंग म्हणे संध्याकाळी 4 वाजता चालू होईल 8 वाजेपर्यंत. मग म्हणलं काय करावं बाबा. तर फ्रेंड्स, आम्ही आलो होतो इकडे स्वामींच्या केंद्रामध्ये, पण आमचं म्हणजे 4 वाजता उघडते म्हणे. मग आता आम्ही इकडं सारसबाग आहे शेजारी इथं, मग त्या सारसबाग उघडा असेल तर ठीक, नाही तर मग तिथं काहीतरी खाऊन येतो, मग स्वामींच्या दर्शनाला जाऊ आम्ही. काय मग आता पर्याय काय, रॉंग साईडने नाही जाऊ शकत, यू टर्न घेऊन जावं लागेल. तर चला मग काय आता येऊ 4 वाजता, 3च वाजलेत अजून.
3:30 वाजलेत ना?
3 वाजले रे, आपण 2:30 वाजता निघलो, अर्ध्या तासात सनाट गाडी आणली कशी पळवत.
गाडी शिकली असती म्हणून पळवती.
हो हो, पावभाजी खायला बसलो आम्ही आता इकडं.
Mayank.
Mummy, veg cheese pizza.
Pizza pizza नाही खायचा आता आजारी असल्यावर. फ्रेंड्स, पावभाजी खायला हे बघा, पावभाजी मागवलेली आहे आम्ही. आम्ही दोघंच मायले का मस्त एन्जॉय करतो. जलने वालों की दुआ से जय हो, नाही का रे? हां, मयंकला पावभाजी खायची होती. हा, तू काय म्हणला मला सांग.
जे लोक टकले असतात ते लय चिकन खातात.
टकले लोक चिकन लय खाता, कशामुळं असं?
मला काय माहिती?
तुला कोण म्हणलं असं?
मी युट्यूबवर व्हिडिओ बघतो.
मयंक म्हणतो जे लोक टकले असतात ना ते लय चिकन खातात, युट्यूबवर बघतो मी. अवघड आहे रे देवा, लय अवघड आहे. काय करावं या पोराचं मला काहीच कळेना. अशीच कॉमेडी चालते आमची, है ना रे?
कॉमेडी नाही, खरंय.
खरं आहे, टकले लोक चिकन लय खात्यात, है ना? तर चला आता आम्ही पावभाजी खातो, या तुम्ही पण पावभाजी खायला. बोलतो थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स, तसं तर मयंकला वेगळंच काहीतरी बोलायचा होता, पण तो कॅमेरा ऑन झाला म्हणून तो बोलला नाही. त्याला माहिती आहे जेव्हा पण मी कॅमेरा ऑन करतो ना तो तिकडच्या लोकांचे नावं बी घेत नाही आणि काहीच बोलत नाही. जरी मनात आलं तर एकट्यात मला बोलतो, पण कॅमेरा ऑन केलं का नाही बोलत, घाबरतो. तर असू द्या, मी तुम्हाला सांगते, त्याला हे म्हणायचं होतं की माझे पप्पा चिकनच लय खातेत आणि सारखं कधीही खातेत, गुरुवारी खातेत, कधीही खातेत, असं म्हणायचं होतं त्याला. तर म्हणून तो म्हणत होता टकले लोक चिकन लय खातेत. तर असा हा विषय आहे. आणि अजून एक टकला माणूस आहे, यूट्यूबवर तो व्हिडिओ बघत बसतो, तेव्हा तो दिसतो, तर ते चिकनच लय खातो, नॉनस्टॉप खातो, कोंबतोच नुसता, त्याच्यामुळे तो मयंक म्हणत होता. तर असा विषय आहे. याचा बाप आहे ना कधी बी कधी बी नॉनव्हेज खातो बरं का, गुरुवार नाही पाहत, कोणताही वार नाही, तुम्ही हप्त्यातून 7ही दिवस द्या तरी चालेल. तर आम्ही इकडं फिरायला आले होतो, म्हणजे म्हणलं चला थोडंसं बाहेर फिरून मयंकला फ्रेश वाटेल आणि दर संडेचं आम्ही कुठं ना कुठं जातच होतो. तर फ्रेंड्स, आम्ही आलोय सारसबागला आणि मयंकला कोणाची आठवण आली सारसबागमध्ये आल्यानंतर ते आपण मयंकच्या तोंडून ऐकू. सांगा.
ते आपल्याला भेटायला आलते बघ.
कोण भेटायला आलतं? पूजा मावशी.
मस्ती, हा.
पूजा मावशी लातूरची.
मस्ती केलती बघ आपण. हा.
हे लातूर आहे पिल्लू. तर आमच्या मैत्रिणीची आठवण आली आम्हाला. हे आहे सारसबाग.
मी तिथं फिरलेलो, तिथं फिरलेलो.
आता आम्ही आतमध्ये एंट्री करणार आहे, चला.
चल. खेळणे घेतले परत, बदकावर बसलो.
इथून आहे का बंद आहे का? का रे, बंद आहे का?
हा, पुढून रस्ता नाहीये.
तर फ्रेंड्स, स्वामींचं केंद्र बंद होतं म्हणून म्हणलं सारसबाग फिरून यावं. तर सारसबागचा मेन गेटसुद्धा बंद होता. मग काय म्हणलं चला फिरत फिरत इकडं फुटपाथवर काय आहे काय नाही ते बघून यावं जरा. तर आम्ही इकडं आलो आणि हे किचन वगैरे दिसले आम्हाला. तर म्हणलं चला, एक बाबा बसले होते, घेऊनच टाकावं त्यांच्याकडून, असं तर आपण व्यर्थ खर्च कुठं ना कुठं करतोच. तर म्हणून म्हणलं बघावं. तर मयंक इकडं किचन बघत होता, मग आम्हाला हे किचन आवडलं, ते हे किचन घेतलेलं आहे के के फॉर करिश्मा.
के के फॉर करिश्मा. चलो.
मला ह्यो आवडला.
हा, चला. तर फ्रेंड्स, मयंक म्हणतोय, मम्मी माझं नाव गोंदून घे हातावर. म्हणून म्हणलं चला, नाव गोंदते आता हातावर. टॅटू टॅटू काढते, टॅटू इकडून मयंकचं नाव.
पण
फ्रेंड्स, माझ्या हातावर कसं नाव लिहिलं, इकडं कोपऱ्यामध्ये फोटो लावून देईल. तर मयंक मला म्हणतो, मम्मी तू माझ्या नावाचा टॅटू गोंद हे काढलं ना तर माझं पण तुझ्यावर लय जीव आहे, मी पण काढील. म्हणलं काढ बाबा मग. तर त्याला ऑनली के काढून दिलं, कारण ते एवढे पैसे घेतले ना बाबा त्या बाईनी, नुसते एवढं रंगवाचे, काय सांगावं तुम्हाला. पण जाऊ द्या, कोणाच्या पोटावर लात नाही द्यायची, त्यामुळे मी काही बोलून नाही दाखवत, पण असो. तर इथं त्याच्यानंतर आम्ही आलो डायरेक्ट सारसबागमध्ये एंट्री केली. तर सारसबागमध्ये दुसऱ्या साईडने गेट ओपन होता, मागच्या साईडने, पुढच्या साईडने तसंही बंद होता आणि मागच्या साईडने मग लोकं जात होते. म्हणून म्हटलं चला आपण पण जाऊ आणि मग निघताना तिकडं पुढच्या साईडने निघू, कारण आमची गाडी तिकडेच लावली होती जिथं आम्ही ते पावभाजी वगैरे खाल्ली होती तिकडे. तर इकडं आलो आम्ही सारसबागमध्ये एन्जॉय करायला. आज विशेष काहीच नाही, म्हटलं चला तुम्हाला पण सारसबाग दाखवून होईल आणि आमचं पण फिरून होईल आणि मयंकला पण फ्रेश वाटेल. तर आम्ही इकडं डायरेक्ट सर्वात अगोदर मंदिरात आलो. सिद्धिविनायक मंदिर म्हणून आहे सारसबागमध्ये, तर तिथं आलो, म्हणलं इथले दर्शन घेऊ आणि मग पूर्ण सारसबाग फिरू.
तर हे आहे सारसबागेतलं गणपती.
बसायचंय मला.
इकडे छी, तिथं घाणे, बसायला जागा नाही. हे बघा.
तर मला ते करायचं.
हे बघा. तर मयंकची तब्येत असं बाहेर येऊन फ्रेश झालेली आहे. हे नाव कसं दिसायला लागलं राव? उगाच कोणलं उगा लय मोठे पैसे गेले बाबा.
दाखव.
परमनंट आहे म्हणे, काय असं परमनंट आहे?
फक्त ए नाही दिसत आहे. ए नाही.
तर फ्रेंड्स, गणपती बाप्पाचे दर्शन वगैरे घेतलं आम्ही, तिथून निघालो आणि डायरेक्ट इकडं आलो सारसबाग फिरायला. तर हे सारसबागेमध्ये एवढं घाण पाणी आहे बापरे. अगोदर स्वच्छ राहायचं तेव्हा एकदम व्यवस्थित दिसायचे ते मच्छी वगैरे, तर आता कसे दिसत आहेत बघा एकदम. तरी पण मी कॅमेऱ्यामध्ये ते कॅच करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. त्यानंतर इथं कासवं पण खूप होते. हा बघा, हा एक कासव आहे, हा एक कासव आहे, मच्छ्या पण होत्या भरपूर, मोठे मोठे पण फिश होते. हे कासव बघा किती भारी दिसतंय ना. तर असे भरपूर कासव, मच्छी, मोठ्या मोठ्या मच्छ्या होत्या. आणि मी खूप दिवसानंतर इकडे आलेली आहे, म्हणजे आता बरेच मला आठवत नाही मी लास्ट टाईम कधी आली होती. तर मयंकला पण घेऊन आली आणि हे फिश कासव बघायला मयंकला पण भारी वाटतं, त्याच्यामुळे म्हटलं चला त्याला पण फ्रेश वाटेल. तर हा एक कासव वर निघून बसला होता बघा त्या लाकडावर. तर लय भारी वाटलं आम्हाला इकडे फिरून. आणि तुम्हाला पण दिसत आहेत का त्या मच्छ्या वगैरे, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मयंकला तर इथे एक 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 मच्छी मोठी मोठी दिसत होती ना, त्याला जेवढी मोठी मच्छी दिसायची तेवढं त्याला आश्चर्य वाटायचं. मला लय हसायला येत होतं, मयंक एवढी कॉमेडी करत होता की विचारूच नका. मम्मी मला डॉल्फिन दिसली, डॉल्फिन दिसली. <laughs> बापरे, भयंकर कॉमेडी. सगळे लोक त्याच्या तोंडाकडे बघत होते. म्हणलं अवघड आहे रे बाबा, याला कुठं फिरायला घेऊन जाणं. मग तिथून निघालो.
तर छान आम्ही मस्तपैकी फिरलो. एक राऊंड मारून आम्ही तिकडे रस्ता आहे का रे पण बाहेर निघायला? एक राऊंड मारून आम्ही निघणार आहे रिटर्न. आम्ही स्वामींच्या केंद्रात जाणार मग.
घे मम्मा.
मयंकने माझ्यासाठी फुल दिलेलं आहे. Thank you मयंकला. तुला परत I love you.
Welcome.
ये ना.
नाही घे तुला.
हां, तर असू द्या. आता इथं आम्ही छान छान इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ काढणार आहे. ते व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला भेटतील. तर चला मग कंटिन्यू करा. फ्रेंड्स, आम्हाला एक ताई भेटली होती, जिकडं आम्ही राहतो तिकडंच राहतात त्या. तर म्हणजे नंतर ओळखी काढली. तर त्या ताईला म्हणलं जरा माझा इंस्टाग्रामवर एवढा एक शूट करून द्यावं. तर त्या बघा त्या तिकडे गेल्यात. तर त्यांनी माझा एक शूट करून दिला इंस्टाग्रामवर व्हिडिओ. आणि आता आम्ही चाललो आहे, आता निघतो इथून आणि डायरेक्ट जातो स्वामींच्या केंद्रात. तर अशा पद्धतीने आम्ही सारसबाग फिरलो. हे बघा, हे पूर्ण सारसबाग आहे. इथून तिथून सारसबागचं गार्डन आहे. छान आहे गार्डन. तर खूप दिवसानंतर आलेली मी. याच्या अगोदर म्हणजे भरपूर वेळेस यायची.
किती दूर?
अरे असं फिरून जायचं आहे आपल्याला. याच्या अगोदर मी भरपूर वेळेस यायची, पण आता मी खूप दिवसानंतर आले. खूप म्हणजे मला नाही आठवत. तर याच्या अगोदर मी भरपूर वेळेस यायची. तर इकडं सगळे ब्लॉगर आणि ते इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढणारे तेच असतात बाबा, अवघडच आहे. तर चला आता आम्ही जातोय स्वामींच्या केंद्रामध्ये. हे सारसबाग कसा आहे, आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर एक लाईक करा. स्पेशली व्हिडिओसाठी मी आली सारसबागमध्ये, म्हणलं मला व्हिडिओ काढता या आणि सारसबाग फिरून पण होईल, तुमच्यासोबत पण शेअर होईल. त्यामुळे बाकी तुम्ही माझ्या जुन्या चॅनलवर जुन्या चॅनलवर तुम्ही बघितलं होतं. <laughs> लोकं दिसले का मला बोलायला जराही होतं. तर एकट्यामध्ये जी डेअरिंग होते ती सगळ्यांसमोर होत नाही, असू द्या. तर तुम्ही माझ्या जुन्या यूट्यूब चॅनलवर हे सारसबाग बघितलं असणार आहे. इथून लॉक लावलंय मयंक, कसं येड्यावानी करतोय तू?
किती मेलं सगळं आहे.
हे काय बाहेर निघायचा रस्ता. तर हे सारसबाग खूप मोठं आहे ना, असं घुमण्यासारखं आहे, लय मोठा सारसबाग आहे. त्यामुळे इकडं पाय दुखले मयंकचे. एक तर आजारी होता तो आधीच. अरे देवा. तर चला फोन आला, बोलतो तुम्हाला नंतर.
तर फ्रेंड्स, मला एक फोन आला आणि बोलता बोलता मी पुढं आली आणि दुसरा मोबाईल माझा हातात होता तर तो उलटा पडला. म्हणलं झालं आता याचा अजून एक हप्तासुद्धा गेलेला नाही आहे आणि याचा राम नाम सत्य कल्याण झाला. तर आता मला एवढं टेन्शन आलं आहे, तुम्हाला काय सांगू, हा मोबाईल फुटला, काय करावा सांगा आता. मग तिथून निघालो आम्ही डायरेक्ट. म्हणलं चला आता पटकन बाहेर निघू. अजिबात माझी व्हिडिओ किंवा इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ शूट करायची इच्छाच नाही राहिली. बरं झालं मागच्या बाजूने पडला नाही, नाही तर कॅमेरा फुटला असता. मग तिथून निघालो आणि म्हणलं आता चला डायरेक्ट स्वामींच्या दर्शनाला जाऊ आणि डायरेक्ट निघू घरी. तर हे मेन गेट आहे जे आतमध्ये येतोय आपण, पण आम्ही दुसऱ्या गेटने गेलो होतो आतमध्ये, मागच्या गेटने गेलो होतो, कारण हे गेट बंद होतं यायच्या वेळेस, मग जायच्या वेळेस उघडा होता. तर म्हणून म्हटलं चला इकडूनच जाऊ, कारण आमची गाडी पण इकडेच लावली होती, आम्ही इकडेच पावभाजी खाल्ली होती त्यामुळे. तर हे पूर्ण अशा पद्धतीने सारसबाग आहे. कसा वाटला तुम्हाला सारसबाग मला नक्की कमेंटमध्ये सांगा. स्पेशली तुम्हाला पण दाखवता येईल आणि आम्हाला पण फिरता येईल या हिशोबाने आम्ही सारसबागमध्ये आलो होतो. नंतर आम्ही सारसबागेतून निघालो, गाडी घेतली आणि डायरेक्ट आलो इकडं स्वामींच्या केंद्रामध्ये. तर एक आजी होत्या स्वामींच्या केंद्राच्या बाहेरच, त्या आजीसोबत गप्पा करण्यामध्ये कमसे कम अर्धा तास गेला बाबा, भरपूर वेळपर्यंत बोलत बसल्या त्या आजी. नंतर आम्ही आतमध्ये आले.
स्वामींच्या केंद्रात आलो होतो, पण एक आजी भेटले बाहेर, त्या आजी अर्धा घंटाभर माझ्याशी म्हणजे सहज मी बोलली तर बोलत बसले. तर काय काय त्यांनी सजेशन दिले. ते नाव कसलं झालं बाई, तर लईच मोठं गोंधलं बाबा ते तसलं. तर चला आता दर्शन वगैरे घेऊ स्वामींचे. तिथं फोटो व्हिडिओ शूट करणं मनाई आहे, त्याच्यामुळे बाहेरच करून घेते.
फ्रेंड्स, आम्ही आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलो आणि बसलो थोड्या वेळ तिथेच. शक्यतो इथं फोटो व्हिडिओ मनाईच आहे, पण मग हळूच छोटासा व्हिडिओ काढलेला आहे मी. तर मी स्वामींच्या केंद्रामध्ये येण्याचं कारण इथं आल्यावर लय प्रसन्न वाटतं आणि मेन म्हणजे मला एक सेवा पण घ्यायची होती स्वामींच्या केंद्रातून, कारण काय ना काही प्रॉब्लेम चालूच आहेत. एक गेलं काही एक माझ्या वाट्याला येतच आहे. ते मयंक लय थकल्यासारखं झाला, सारसबाग फिरून इकडे तिकडे फिरून चालून चालून चांगलाच दमला, त्याच्यामुळे त्याला चालायला कंटाळा येत होता. म्हणलं चल बाबा लवकर निघायचं आहे आणि मला सेवा पण घ्यायची होती तिथं एक.
आमच्या स्वामींकडे दर्शन. चल ना बाबा. तर इथं जरा भेटायचं होतं, कोणतरी राहतात तिथं, त्यांना भेटायचं होतं. तर फ्रेंड्स, आमचे दर्शन वगैरे झाले आणि चाललोय आता आम्ही. आम्ही ना एका ठिकाणी बसलो होतो, म्हणजे इथं ते विचारायचं होतं, जरा सेवा घ्यायची होती स्वामींची.
चल.
तर लयच म्हणजे खर्च लई येतोय आता, तेवढे तर काही माझ्याजवळ पैसे नाही, लयच खर्च सांगितलाय. चला आता चाललोय आम्ही. चला आजी.
आहे लक्षात?
हो आहे की.
कसं वाटलं तुला मी बोललेले?
बरोबर आहे, बरोबर आहे ना. लेकराचे हाल नाही झाले पाहिजे, लेकराचे हाल नाही झाले पाहिजे म्हणते.
हा, त्याला टाक बोर्डिंग मध्ये <clears throat> आवळेवाडीला.
हो.
माहेरघर म्हणून आहे.
बघते ना.
तिथे बायांची सोय, पुरुषांची, पोरांची सोय आहे.
चौकशी काढते. चला आम्हाला लांब जायचंय, गाडी चालू होती कात्रजला. तर चला आता आमची
आलं का लक्षात? असल्या भानगडीत पडू नको.
फ्रेंड्स, दर्शन वगैरे झाले आणि आम्ही बाहेर निघालो आणि जाताना ज्या आजीसोबत बोललो होतो ते आजी परत भेटले आम्हाला. त्या आजी मला म्हणत होत्या, लक्षात ठेव पोरी, लग्न करू नको, लक्षात ठेव, लय हाल होतील, तू स्वतःच्या पायावर उभी हो, पोराला हॉस्टेलला टाक आणि बरंच काय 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 अर्धा तास बोलत बसले माझ्यासोबत. मग काय थोडा वेळ बोलली, त्यांना पण बरं वाटलं. म्हटलं जाऊ दे, बिचारे बसले आहेत आणि म्हणजे दक्षिणासाठीच बसले होते ते. मग त्यांना दक्षिणा वगैरे दिली आणि मग आम्ही निघालो तिथून.
गुरुवारी येऊ आम्ही, गुरुवारी आता.
मम्मी, 14 तारखेला तू 14 तारखेला मला घेऊन येणार आहे हा?
चला बाबा, आमचे कमसे कम 2 तास गेले तिथं. आता आम्ही निघतो. आम्ही निघतो आता. आपली गाडी रे.
ठीक आहे.
हां, तर चला मग आता निघू आपण.
तर फ्रेंड्स, तिथून निघालो आम्ही आणि मग डायरेक्ट घराकडे जाताना म्हणजे आमच्या कात्रजला जाताना रोडवरच स्वामींचं आपलं शंकर महाराजांचं केंद्र आहे. तर म्हणलं चला आता इथून चाललंच आहे आणि तसं पण थोडा टाईम होता आमच्याकडे, म्हणून म्हणलं इथं पण चालले जाऊ. तर स्वामींच्या मठामध्ये सॉरी शंकर महाराजांच्या मठामध्ये पण गेलो आणि किती छान नशीब आमचे की आम्हाला लगे वेळेवर आरतीसुद्धा भेटली. आम्ही दर्शन वगैरे घेतलो, आरती वगैरे केली आणि मग बाहेर आलो आणि आम्हाला खूप उशीर झाला होता. त्यानंतर आम्ही इथं प्रसाद वगैरे घेतला. ते प्रसाद खरंच खूप छान असते बरं का मठातलं इथलं.
आलो होतो स्वामींच्या केंद्रात, दर्शन वगैरे झाले.
ते लाईट चमकायला लागलं.
चला.
आता आम्ही चाललो रिटर्न. चला मग.
नंतर तिथून निघाल्यावर बापरे, ते आमचा मोबाईल फुटला होता. काय एवढं टेन्शन आलं होतं. त्या दादाकडे नेलं, त्यांना म्हणलं हे बघा ना मोबाईल फुटला माझा, त्या दिवशीच आपण ते हे बसवलं होतं म्हणलं त्याच्यावर आणि लगेच फुटला. तर ते म्हणले ताई घाबरू नका, हा मोबाईल फुटलेला नाही आहे, दुसरा कवर लावून दिला.
तर फ्रेंड्स welcome back. आलो आम्ही घरी, भाजीपाला घेऊन आली थोडा थोडा. टमाटर आणि ते संपले होते रात्री, त्या वरच्या ताईकून टमाटर मागवा लागले बाबा. तर आता मला असं वाटते आता पाणी आलेलं आहे, म्हणजे पाणी नव्हतं सकाळी. तर कामं पडले होते माझे. आता काय, आता सगळे कामं आवरायचे. चार्जिंग बी संपली, आम्ही बाहेर गेलतो तसेच. तर हे बघा तुम्हाला सांगते, ही किचन घेतली के करिश्मा का करिश्मा. तर हे मयंकचं नाव गोंधवलं आहे, हातावर कसा दिसतो सांगा. काय राव उगं हे नाव गोंधवलं, उगं घेण्या देण्याचा पस्तावा झाला मला. तर कधी कधी कुटाणा होत असतो असा. तर मयंकला बाहेर नेऊन आणलं, त्याला आता बरं वाटतंय. तर चला मग, असा होता आमचा ब्लॉग. आता घरातले कामं आवरायचे आणि चहा पाणी घ्यायचं, कामं आवरायचे, जेवण करायचं, झोपायचं. मग लाईव्हचं टायमिंग होते. बापरे, अक्षरशः 8 वाजले. आम्ही घरातून कधी निघलो होतो मला आठवतच नाही. मला तरी वाटतं घरातून आम्ही 2:30 2:30 वाजता निघलो होतो बघा. 2:30 वाजता, 8 वाजले यायला. हा, बाहेर कधीतरी फिरून यायला पाहिजे. बाहेर फिरून आल्यावर जरा फ्रेश वाटतं. तर मस्त आम्ही हिंडून आलो, फिरून आलो, दर्शन घेऊन आलो. आता काय सांगायचं तुम्हाला, बाकीचं भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय झालं राव माझ्या चेहऱ्याला. तर चला मग, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.